ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, जालन्यातील कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया. महाराष्ट्राच्या विकासासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र यायला पाहिजे, जालन्यातील उद्धव ठाकरे गट आणि मनसे पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया. आज दिनांक 19 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार ठाकरे बंधूंनी आता एकत्र यावं अशी प्रतिक्रिया जालन्यातील कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या आहेत. ज्येष्ठ अभिनेते महेश मांजरेकर यांच्या मुलाखतीत राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत पुन्हा एकत्र येणार का या विषयावर आपली भूमिका स्पष्ट केली. यावेळी आमच्यातल्या गोष्टी किरकोळ असून महाराष्ट्र खूप मोठा आहे आणि आम्हाला एकत्र येणं ही खूप काही मोठी कठीण गोष्ट नसल्याचं राज ठाकरे म्हणाले. त्यामुळे आता पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीच्या चर्चा रंगू लागल्या आहेत. दरम्यान महाराष्ट्राच्या विकासासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र यायला पाहिजे असं जालन्यातील उद्धव ठाकरे गट आणि मनसे पक्षाच्या कार्यकर्त्यांचं पण म्हणणं आहे. यावेळी उद्धव ठाकरे गट शहर प्रमुख दुर्गेश कठोटीवाले, मनसे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे, काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष नंदा पवार, मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष शरद मांगधरे, सामाजिक कार्यकर्ते महेश चांदोदे आदींची उपस्थिती होती.
अगर असं होत असेल ना, तर सगळ्यात पहिलं तर मिठाई वाटपची सुरुवात आम्ही करू. आणि आमचं आई तुळजाभवानी, आई जगदंबाला अशीच प्रार्थना आहे की ह्या दोन्ही भावाला चांगली सद्बुद्धी हो आणि ह्या दोन्ही भावांनी महाराष्ट्राचा खरंच विचार करायला पाहिजे. कारण महाराष्ट्राच्या आजकाल होत चाललेली माती ही खरंच पावल्याच जात नाही ह्या उघड्या डोळ्यांनी. म्हणून आमची अशी विनंती तुमच्या चॅनल मार्फत की ह्या दोघा भावांनी खरंच एकत्र यावं आणि ह्या महाराष्ट्राला एक दिशा आणि दशा होण्यापेक्षा वाचवावं आणि एक नवीन दिशा द्यावी, अशीच हे चॅनल मार्फत तुमच्या विनंती आमची.
चर्चेत राजकारणात रंगत आहे, काय मागणी तुमची, काय वाटतं?
खरं तर महाराष्ट्राच्या हितासाठी शिवसेना हे नेहमी अग्रेसर राहिलेली आहे आणि दोन भाऊ जेव्हा एकत्र येत आहे हे आनंदाची गोष्ट आहे. आणि ते येणाऱ्या काळात काही होऊ शकतं राजकारणामध्ये, हे सिद्ध झालेलं आहे. कोणी येऊ शकतात. आणि जेव्हा राजसाहेबांनी सांगितलं की हा आमचा वाद काही मोठा नाही महाराष्ट्रापेक्षा, तर खरी गोष्ट आहे, महाराष्ट्रापेक्षा कोणी मोठा नाही. मग ते अगर येत असेल तर त्याला काय हरकत नाही. आणि वरिष्ठ म्हणजे उद्धव साहेब असतील, आदित्य साहेब असतील, हे कधी चांगले निर्णय घेणारे लोक आहे. त्यांना स्वतःहून कोणीही अगर हाक दिली तर ते चांगल्या कामासाठी ते नेहमी उपस्थित राहतात, त्यांना हाक साथ देतात. राहिली गोष्ट येणाऱ्या काळात ते वैचारिक मतभेद असू शकतात, मनभेद नसावं, हे राजकारणाला ध्येय द्यावे.
ताई, मला काय सांगणार, राज्याच्या राजकारणामध्ये ठाकरे बंधू एकत्र येतील अशी चर्चा रंगत आहे, तुम्हाला काय वाटतं, काय भूमिका आहे?
मी आत्ताच बोलले की जे आपल्या काकाचे नाही झाले ते आपल्या भावाचे कधी होतील. आज जर त्यांनी विचार केला असता ह्या महाराष्ट्राचा मराठी माणूस संपला नसता. आता तुम्ही बघत आहात किती मराठी माणसाची हेलना चालू आहे, त्यांची किती पायपीट चालू आहे, त्यांची हरासमेंट चालू आहे. आपण रोजगार धरला या कुठल्याही बाबतीत धरलं की इथून रोजगार हा भाजप गुजरातला घेऊन चाललाय. आज जर राज ठाकरे आम्ही उद्धव साहेब सोबत आल्या आधीच असते तर ही वेळ महाराष्ट्रावर आली नसती. पण त्यांनी त्यांच्या काकाचे न झाल्यामुळं त्यांनी त्यांचा पक्ष तेव्हाच नाही सांभाळला, ते इथून कुठं सांभाळतील हे मला तर कधीच वाटणार नाही. आणि सांगायला गेलं की त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आपले माजी मुख्यमंत्री शिंदे साहेब त्यांनी अख्खा पक्षच ओढून घेतला. त्याच्यामुळं उद्धव साहेबांची जी हॅरेसमेंट झालेली आहे ही खरं तर राज ठाकरे साहेबांमुळे झालेली आहे, नाहीतर कोणाची हिंमत झाली नसती पक्षासोबत गद्दारी करायची. माझ्या मते तर राज ठाकरे साहेब हे उद्धव साहेबांसोबत कधी येणार नाही. ही फक्त चर्चा आहे आणि चर्चा रंगवायची त्यांना, एवढंच म्हणेल मी.